करून या जलपर्यटनाचा आनंद घेतायत आणि थरार अनुभवतायत. कोणतेही शासकीय कार्यक्रम बऱ्याचदा रटाळवाणे होतात आणि मला असं खात्रीपूर्वक सांगावंसं वाटतं की आदरणीय गिरीश भाऊ जेव्हाही अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात तर ते कार्यक्रमामधला तोचतोपणा, रटाळपणा दूर दूर करण्याच्या दृष्टीनं प्रॅक्टिकल ज्याला म्हणतात, एक प्रात्यक्षिक सादर करतात गिरीश भाऊ आपल्या सगळ्यांच्या समोर.
पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
मला असं वाटतं स्वतः ते वॉटर स्कूटरला ड्राईव्ह करतायत, सोबत लाईफ जॅकेट घातलेलं आहे आणि त्यांच्यासोबत ट्रेनर देखील बसलेले आहेत आणि नेहमी आपल्या साहसी वर्तनासाठी पण समोर सगळेजण बघू शकतात आदरणीय गिरीश भाऊ वॉटर स्कूटरचा ताबा त्यांनी घेतला आहे, त्याचं सारथ्य ते करतायत आणि मेहरूण तलावामध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये एक जिवंतपणा आणण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊंनी केलेलं आहे.
हृदयाचे ठोके सुटतात. तो मागचा जीव मुठीत धरून घेऊ बसला मागचा.
वॉटर स्पोर्टच्या या साहसी खेळामध्ये त्यांनी या स्कूटरचं सारथ्य आपल्या हातात घेतलंय. सोबत एक प्रशिक्षित ट्रेनर त्यांच्या सोबत आहेत. सुरक्षिततेला पूर्ण प्राधान्य देत या थरारचा अनुभव घेताना आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये, या ॲक्वाफेस्टच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये जिवंतपणा आणण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे.
काय जरा ती लाट ओढून घेऊन मध्ये इकडे.
प्रसंग कोणताही असो, त्यांच्यामध्ये असलेलं जे साहस आहे, कार्यक्रमामध्ये एक जिवंतपणा आणण्याचं काम याद्वारे केलेलं आहे.
हा, तिथली लाट आहे ते.
या ठिकाणी ती नेहमीच आपल्या सगळ्यांना दिसत असते, त्याचे साक्षीदार आपण अनेक वर्ष आहोत.
तुम्ही सोबत ते दोन लोकांनी त्यांच्या गार्ड मागे पुढे.
सांगली असेल, पश्चिम Maharashtra चा महापूर असेल, छातीबरोबर आलेल्या पाण्यामध्ये त्यांनी केलेलं आपत्ती व्यवस्थापनाचं काम असेल, महामार्गावरच्या रहदारीचं नियमन असेल, मोठमोठ्या पर्वतीय भागांमध्ये झालेल्या दुर्घटनांमध्ये केलेलं त्यांनी काम असेल, या सगळ्यांमध्ये आदरणीय गिरीश भाऊ अत्यंत हिरिरीने ऍक्टिव्ह सहभाग घेऊन सक्रिय सहभाग घेत असतात आणि सगळ्या प्रशासनाचं.
हटवण्याव्यतिरिक्त याचा कुठलाच उपयोग या ठिकाणी होत
मेहरूण तलावाला आधीही 20 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. आपण त्या बाजूला जर बघितलं, आम्ही ते चौपाटी तयार करतोय, त्याचं टेंडर झालेलं आहे. त्या कामाला लगेच 2-4-5 दिवसामध्ये सुरुवात होईल, टेंडरही झालेलं आहे. म्हणजे 20 कोटी रुपयाचा खर्च करून आम्ही इथे चौपाटी करतोय. इथे 15 कोटी रुपये खर्च करून जवळपास आम्ही इथे जेट्टी बांधणार आहोत, सगळ्या बोट देणार आहोत, स्पीड बोट देणार आहोत, जेणेकरून जळगावकरांना फिरण्यासाठी संध्याकाळी सकाळी अतिशय सुंदर अशी जागा ही आम्ही या ठिकाणी आता तयार करणार आहोत.
हो, या मेहरूण तलावाचं जर पाहिलं आपण स्टोरेजला, पाणी स्टोरेजला अजून खूप मोठा स्कोप आहे. मात्र जो आउटलेट आहे त्याचा तो अतिशय लहान आहे. ते जर पाणी वाढ तिथे जर अजून वाढ केली तर मला असं वाटतं डबलचं पाणी या ठिकाणी राहू शकेल.
निश्चित तोही विचार आम्ही त्या ठिकाणी करू. या संदर्भात विचार केलेला, पण या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोलून त्या संदर्भात सुद्धा आम्ही निश्चित विचार या ठिकाणी करू. परंतु 12 महिने या ठिकाणी जलपर्यटन चाललं पाहिजे अशा मताचं मी या ठिकाणी. आणि जळगावकरांसाठी मला वाटतं अतिशय विरंगुळ्यासाठी, फिरण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा मेहरूणशिवाय मला वाटतं दुसरी कुठली असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही मेहरूणच्या काठाशी आता चौपाटी उभी करतोय. 20 कोटी रुपये त्या ठिकाणी टेंडर दिलेला आहे. आता पुन्हा 15 कोटी या ठिकाणी 2 या ठिकाणी जलपर्यटन आम्ही या ठिकाणी सुरू करतो आहोत.
नाही.
भाजपने आता उमेदवारांसाठी
विधानसभा निवडणूक.
याच्यावर नको, याच्यावर नको, आपण ते काढून घेऊ,
बंद लिफाफे का?
हो, ग्रामविकास विभागाकडून जे आहे खरं तर जिल्हा परिषदेच्या जे 2005 पूर्वीचे कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्याच्याकडे तिकडे घेऊ.
काय निर्णय झाला?
मला वाटतं सगळ्यांना तिथे मग सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, कोतवाल असतील, आमच्या भगिनी असतील, सगळ्या म्हणजे कोणी या राज्यामध्ये आता नाराज नाही मला असं वाटतंय. ग्रामसेवक आमचे कर्मचारी, आमचे ग्रामपंचायत कर्मचारी होते, त्यांनाही न्याय आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय अजितदादा आहेत. अतिशय लवचिक धोरण आम्ही या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता जेवढे मोर्चे निघाले होते, काही असतील अपवादात्मक, पण बहुतेक सगळ्यांनाच न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या दूर आनंदाचं वातावरण कर्मचाऱ्यांमध्ये आहे, सरपंचामध्ये, पोलीस पाटलांमध्ये, कोतवालांमध्ये आहे, सगळेच खुश आहेत.
Jalgaon जिल्हा आपत्ती व्यवस्थापन.
हो, ते सुनील तटकरे यांना घेण्यासाठी हेलिकॉप्टर गेलं, त्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
काय
अतिशय दुर्दैवी घटना मी सकाळीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी बघितली. खरं म्हणजे काल दिवसभर तटकरे साहेब त्या विमानामध्ये होते, त्या हेलिकॉप्टरमध्ये, चॉपरमध्ये त्या ठिकाणी होते आणि आजही ते पुन्हा मुंबईला जाऊन ते त्या हेलिकॉप्टर त्यांना घेऊन उडणार होतं, पण त्यापूर्वीच दुर्दैवी अपघात त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे 3 जणं त्यामध्ये दोघंही गेलेत. म्हणजे मी तर म्हणेल की अगदी बालबाल तटकरे साहेब त्यातून वाचले असं म्हणायला हरकत नाही, पण तरी बिचारे आमचे 3 लोक, एक इंजिनियर आणि 2 पायलट त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत. खरं अतिशय खूप दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे.
हो, विधानसभा निवडणुकीमध्ये 180हून जास्त जागा येतील असं श्याम मानव.
उत्तर प्रदेशामध्ये
विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या 180हून जास्त जागा येतील असं काल श्याम मानव यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय.
कोण श्याम मानव? हे सगळे सुपारी बहादर आहेत मला असं वाटतं. काय समोर श्याम मानवांचा, त्यांना राजकारण माहिती आहे का काय? तर म्हणून काहीतरी बोलायचं, कोणीतरी सांगितलं म्हणून बोलायचं, तसं त्यांचं चाललेलं आहे. नेहमी झालं मी बघतो सध्या निवडणुका आल्या म्हणून ते समोर येत आहेत, हे काय ते काय आमच्या विरोधामध्ये बोलायचं, हा एक नरेटिव्ह ते सेट करण्याचा प्रयत्न करतायत.
तो काल एका शिवसेनेच्या
हो, ते काल सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट त्यांनी असं म्हटलंय की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या फायली या तयार असतात, त्यानुसार सरन्यायाधीश निकाल देत असतात, त्यामुळे नाव खराब होऊ नये याचीच काळजी फक्त सरन्यायाधीश घेत असतात, त्यांच्या फायली ऑलरेडी तयार असतात सरन्यायाधीशांचं असं त्यांनी म्हटलंय.
न्यायव्यवस्थेवर मी असं काही बोलणार नाही, मला कुठल्या त्या संदर्भामध्ये भाष्य करायचं नाही.
उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीमध्ये शिर्डीच्या साईबाबांच्या मूर्तीवरून वाद निर्माण झालाय. मूर्ती त्या ठिकाणी मंदिरात लावू दिल्या जात नाही.
कुठे?
शिर्डी, सॉरी, उत्तर प्रदेशात वाराणसीमध्ये.
नाही, मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही आहे.
भाऊ, वेड्यावाकड्या विधानांमुळे आपलं समाजामध्ये फूट पडते असं अजित पवारांनी म्हटलंय.
दुसरं, काल
नितेश राणे जे वारंवार वेगवेगळे वक्तव्य करतायत त्यावरून अजित पवारांनी असं वक्तव्य केलेलं आहे. काय वाटतं भाऊ तुम्हाला?
मला वाटतं त्या संदर्भात काल परवाच देवेंद्रजी बोललेले आहेत, ते त्यांच्याशी बोलणार त्या संदर्भामध्ये.
भाऊ, शिंदे समितीने जो अहवाल दिलेला आहे तो सरकारच्या मताप्रमाणे दिला असा आरोप जरांगेंनी केलेला आहे.
ठाकरे.
त्यांचं म्हणणं आहे की मराठा कुणबी एक नाही असं सरकारने समितीला सांगलं असावं.
आता जे न्यायाने असेल, जे कायद्याने असेल ते त्यांनी केलं असेल. आता त्यावर अजून त्यांचं काही मत असेल तर त्यांनी ते मुख्यमंत्री महोदयांकडे सांगावं. आता तुमच्या म्हणण्यानुसारच आपण त्यांनी समिती नेमली, त्या ठिकाणी लोकही त्या ठिकाणी जे आहेत अधिकारी ते त्या ठिकाणी नेमलेत. आता त्यांनी निकाल दिल्यावर त्याच्यावर टिप्पणी करणं किती सोयीचं आहे ते बघावं. पण त्यावरही त्यांना वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला तर त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री महोदयाकडे न्याय मागावा.
अमित शहांच्या एका विधानाची आज संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होते. अमित शहा बोलले की 2029 मध्ये Maharashtra मध्ये संपूर्ण सरकार हे भाजपचं असेल आणि याचवरून आता वेगवेगळ्या पक्षांच्या टीका समोर येत आहेत, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत.
आमचे महायुतीतले पक्ष कुठेही याच्यावर टीका करत नाही आहेत, ते वेगळ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांचा शब्द घेत आहेत. पण मला असं वाटतं की जे विरोधक आहे त्यांनाच आता काहीतरी भांडवल मिळाल्यासारखं होतं आहे आणि म्हणून ते काहीतरी बोलत आहेत, बघा तुम्हाला हाकलून देतील, तुम्हाला काढून टाकतील, त्याचं पुढचं काय चाललेलं आहे. मला वाटतं या म्हणण्याला कुठलाही अर्थ नाही आहे. कार्यकर्त्याचं मनोबल वाढलं पाहिजे, कार्यकर्ते जोरात कामाला लागले पाहिजेत. त्या ठिकाणी त्या दृष्टीने माननीय अमित भाईंनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. पण विरोधकांना काही झालं, काही बोललं तरी आजकाल आपल्या सोयीने ते अर्थ काढतात.
काल
जयंत पाटील याच्यावरूनच म्हटलं की शिंदेने जे आहेत अजित पवार गट हा भाजपमध्ये विलीन होईल आणि सर्व भाजपमय होऊन गेल्यानंतरच भाजपचं सरकार येईल असं त्यांनी म्हटलं.
काय मी त्याला जयंत पाटलांना अधिक माहिती असेल या बाबतीत, तर मला माहिती नाही, काय कोणी बोललं असेल त्यांच्याशी वरतून. तर
ठाकरे गटाच्या राज्य संघटकाने काल पत्रकार परिषद घेऊन आपल्यावरती आरोप केलेले आहेत की खोटे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत आपल्या विरोधात, जन आंदोलन सुरू केलं, जामनेरमधल्या समस्या मांडल्यामुळे गुन्हे दाखल केले.
मी ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितले, का चॅनलच्या माध्यमातून लोकल, आणि म्हणजे जो माणूस गुन्हेगार आहे, ज्या माणसांनी लोकांजवळून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना चेक देऊन ते बाउन्स केले, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो, तुम्हाला कामं देतो, तुम्हाला टेंडर देतो, त्याच्यावर माझ्याकडे 10 लोकं आलेत त्या संदर्भामध्ये, साहेब आम्हाला मदत करा, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, हा तथाकथित RSSचा का स्वयंसेवक आहे म्हणून सांगतोय. आणि म्हणून माझ्याकडे 10च्या वर लोक आलेले आहेत की ते म्हणतात की साहेब आमच्याकडून यांनी पैसे घेतलेत, हे बघा चेक त्यांचे बघा, ते चेक बाउन्स झालेले आहेत. मला वाटतं अशा लोकांविषयी मी काय बोलावं? अरे तो स्वतःला नेता समजत असेल तर भाग वेगळा आहे, पण त्याला म्हणा जे लोकांचे पैसे दे, ते सगळे गुन्हे दाखल करायला निघालेले आहेत त्याच्यावर. असाच एक गुन्हा भडगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी दाखल झाला, मी ज्यात माहिती घेतली होती, आणि त्याच्यामध्ये त्याला अटक होणार होती. तो त्या दिवशी तिथून निघून गेला, नंतर सापडलाच नाही, नंतर त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रॅगिंगचा प्रकार समोर आलेला आहे.
ही अतिशय गंभीर घटना आहे. खरं मलाही परवाच घटना घडली, त्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांशी कालच बोललो होतो या संदर्भामध्ये. कडक कारवाई मला वाटतं या संदर्भामध्ये सर्व जे त्यात सहभागी आहेत त्यांच्यावर झाली पाहिजे असं मला वाटतं, आणि त्या संदर्भात मी मुख्यमंत्री महोदयांशी पुन्हा बोलले.
पण त्या ज्या पीडित मुली आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की डीन जे आहेत त्यांची नातेवाईक मुलगी त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे ती जी काही चौकशी समिती ती.
मला वाटतं याच्यावर चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. अतिशय सखोल चौकशी या संदर्भामध्ये होईल आणि त्यातून जे काय असेल सत्यता ती पुढे येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
हो, शेवटचा प्रश्न, भाजपच्या उमेदवारासाठी बंद लिफाफ्यामध्ये
गरम होत आहे.
काल इच्छुकांची नावे पाठवण्यात आलेली आहे भाऊ काल
पदाधिकाऱ्यांचे मत.
नाही, चांगलं आहे ना.
Jalgaon मधून.
आता खालून म्हणजे अगदी खालपासून सगळ्यांचं मत जाणून घ्यायचं आहे, म्हणजे नुसतं तिकीटं दिले वरती दिले जातात असं होतं आहे आमच्याकडे. तर खालून सगळ्यांकडून माहिती मागवली जाते, त्यांचं मत मागवलं जातं की तुमचं मत काय आहे. लोकशाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की या दृष्टीने सगळ्यांकडून नावं आल्यावरच अंतिम नाव त्या ठिकाणी ठरेल, फायनल होईल, त्यातून तिकीट मिळेल. मला वाटतं चांगली पद्धत आहे. इथे आमच्याकडे हुकुमशाही नाहीच, <clears throat> लोकशाही पद्धतीनेच आम्ही तिकीट देतो.